संकल्प कॉन्व्हेंट, शिवनी रसलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावतीच्या वतीने नुकताच वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे संचालिका ताईसाहेब इजादार, संस्थेचे सचिव ज्ञानेश्वर गावंडे तसेच शिक्षण समितीचे अध्यक्ष गणेशभाऊ वंजारी, स्नेहल जवळकार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून विद्येची आराध्य देवता सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन व अभिवादन करून करण्यात आले. लगेच मान्यवरांचे व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रथम गणेश वंदना या गाण्यावर KG 1च्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. बम बम बोले, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, पाटलांचा बैलगाडा अशा कितीतरी गाण्यांवर इवल्या इवल्या मुलांनी दमदार नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सरपंच हर्षाताई गावंडे, माजी उपसरपंच मधुकर कोठाळे, खोडे गुरुजी ज्ञानेश्वर गावंडे, नितीन कडू, रघुपती गावंडे, सरलाताई गावंडे, पुरुषोत्तम बनसोड, रघुपती गावंडे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ढोके मॅडम व देशमुख मॅडम, प्रास्ताविक ज्ञानेश्वर गावंडे, आभार प्रदर्शन सौ ढोके मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेच्या संचालिका माननीय ताईसाहेब इजादार यांनी मुलांचे कौतुक केले व मार्गदर्शन केले. त्याचबरोबर खाऊ वाटप करून कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. कार्यक्रमाला मुलांचे पालक व गावकरी तसेच गावाचे प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.